INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 22 जुलै अर्थात भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व तथा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच जनसामान्यांना वाढदिवसानिमित्त कोणतेही सत्कार समारंभ तथा बडेजाव न करता रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या प्रमुख उक्तीतून तसेच सामाजिक बांधिलकी जपत संपूर्ण राज्यभर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात यावे असे आवाहन करण्यात आले होते. त्याच आवाहनाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील तथा भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 22 जुलै 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी 9 ते सायंकाळी 5 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर रक्तदान शिबिराला रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर गणेश राठोड तसेच भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष राजेंद्र अप्पा कुलकर्णी, दीपक कोतेकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष कांजीबाई धन, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मोहन कुलकर्णी, संतोष शिंदे, सुधाकर जाधव, लक्ष्मी चव्हाण, किशोर शिंदे, दिलीप कणसे, बापू शिंदे महाजन, रीना मोरे तसेच सुप्रसिद्ध उद्योजक अनिलदादा गायकवाड, रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे आगामी अध्यक्ष विक्रमसिंग राठोड, रीना मोरे असे इतर अनेक मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावत सदर रक्तदान शिबिरांतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच सदर रक्तदान शिबिरांतर्गत रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या उद्देशातून रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देणाऱ्या अनेक रक्तदात्यांना सदर कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्ष जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देत त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर रक्तदान शिबिराला विशेष उपस्थिती लावणाऱ्या सर्वच मान्यवरांचा तथा सर्वच रक्तदात्यांचा सदर कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पक गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या हस्ते गुलाब पुष्प देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त विशेष शुभेच्छा देत त्यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा देखील दिल्या.
आप्पा, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या माध्यमातून आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
Bureau report, India Times news.
आज खूप आनंद होतोय की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांना सर्व देवाभाऊ म्हणतात आणि यांचा वाढदिवस आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. सर्वात ही गोष्ट घेण्यासारखी आहे की आतापर्यंत बरेचसे नेत्यांनी आपले आपले वाढदिवस साजरे केले. कोणी गौतमी पाटीलला नाचवलं, कोणी आणखी कोणाला आणलं, कोणी काय केलं, परंतु आदर्श आणि संस्कृती, संस्कार यालाच म्हणतात की देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यावरून भारतीय जनता पक्षाची जी संस्कृती आहे ही जनभावी अशी संस्कृती आहे. नाहीतर कोणी डान्सर आणतो, कोण काय करतो, कोण केक कापतो, हे सर्व कार्यक्रम कुठलाही कार्यक्रम न घेता जे ज्याची गरज सगळ्या समाजाला आहे, तळागाळातल्या माणसाला त्याची गरज आहे, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रक्तदान शिबिर घेतलं जातं. मी अशा नेत्याला सलाम करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून सर्व समाजात सर्वांना न्याय मिळावा. दलित, पीडित, शोषित अशा या समाजासाठी त्यांनी भरपूर काम केलं आणि इथून पुढे सुद्धा करत राहतील आणि त्यांच्याकडनं आशा आहे लोकांची आणि ती आशा पूर्ण व्हावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.